गौरी गणपती विशेष आज आपण इन्स्टंट चकलीची रेसिपी बघणार आहोत. आजची ही चकली बनवण्यासाठी आपल्याला कुठल्याही प्रकारची भाजणी करावी लागत नाही किंवा उकड सुद्धा काढावी लागत नाही. रोजच्या वापरातील फक्त एकाच पिठापासून आज आपण ही चकली बनवणार आहोत. इन्स्टंट चकली म्हटलं की आपल्याला दोन वेगवेगळ्या प्रकारची पिठं वापरावी लागतात, पण आजची ही चकली बनवण्यासाठी आपण फक्त एकाच प्रकारच्या पिठाचा वापर करणार आहोत आणि ते सुद्धा असं पीठ जे सर्वांच्या घरात असतंच. चकली जास्त टेस्टी बनण्यासाठी किंवा चविष्ट बनण्यासाठी आपण एक प्रकारचं वाटण सुद्धा इथे बनवणार आहोत. तुम्ही जर मी सांगितलेल्या प्रकारचं वाटण बनवून ही चकली बनवली तर चकली खूप जास्त अप्रतिम बनते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चकलीचं पीठ भिजवत असताना त्यामध्ये आपण एक थेंब सुद्धा तेलाचं मोहन वापरणार नाही. चला तर मग सर्वात सोपी इन्स्टंट चकली बनवायला सुरुवात करूया. आधी सांगितल्याप्रमाणे रोजच्या वापरातील एकाच पिठापासून आज आपण ही चकली करणार आहोत. तर आज आपण ही चकली गव्हाच्या पिठापासून करणार आहोत. गव्हाचं पीठ हे सर्वांच्या घरी असतेच. इथे मी रोजच्या वापरातील एक मोठी वाटी भरून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ घेताना आधी चाळून घ्यायचं आणि रोजच्या वापरातील असल्यामुळे हे चांगलं बारीक सुद्धा दळलेलं आहे. नंतर आपल्याला एखादा कापड घ्यायचा आहे किंवा रुमाल घ्यायचा आहे आणि या रुमालावरती घेतलेलं एक मोठी वाटी भरून गव्हाचं पीठ टाकायचं आहे. आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला याची पोटली किंवा एक गाठोडं बनवून घ्यायचं आहे किंवा बांधून घ्यायचं आहे. इथे पोटली बांधत असताना खूप जास्त टाईट सुद्धा बांधायची नाही, तर थोडंसं लूजच आपल्याला हे बांधून घ्यायचं आहे. फक्त इथे एक काळजी घ्यायची की तुम्ही ज्या कापडामध्ये गव्हाचं पीठ बांधून घेणार आहात त्या कापडाचा रंग अजिबात जाता कामा नये किंवा शक्यतो पांढऱ्या कलरचाच कापड वापरायचा. नंतर कुकरचा डब्बा घ्यायचा आणि त्यामध्ये ही पोटली किंवा हे गाठोडं व्यवस्थित बसवून घ्यायचं किंवा त्यामध्ये ठेवायचं. कुकरच्या भांड्यामध्ये गाठोडं ठेवून झाल्यानंतर कुकरमध्ये एक ग्लास एवढं पाणी टाकायचं आहे किंवा अर्धा ते एक इंच एवढं पाणी टाकायचं. नंतर कुकरच्या डब्यामध्ये पाणी जाणार नाही यासाठी यामध्ये अशा प्रकारचं एखादं स्टँड ठेवायचं आणि यावरती गाठोडं ठेवलेला कुकरचा डब्बा ठेवायचा. आपल्याला हे पीठ वाफवून घ्यायचं आहे, तर त्यासाठी वाफेचं पाणी यामध्ये पडू नये यासाठी यावरती एखादी प्लेट किंवा झाकण ठेवायचं आहे आणि नंतर कुकरचं झाकण लावून कुकरच्या तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तुम्हाला कुकरच्या शिट्ट्या काढून घ्यायच्या नसतील तर फक्त पंधरा मिनिटांसाठी हे पीठ तुम्ही मध्यम आचेवरती वाफवून सुद्धा घेऊ शकता. इथे माझ्या कुकरच्या तीन शिट्ट्या काढून झालेल्या आहेत आणि कुकरमधली सर्व वाफ निघाल्यानंतर कुकर थोडासा थंड झाल्यानंतर आपण याचं झाकण उघडून बघू. तुम्ही बघू शकता की पीठ मस्त वाफवलं गेलेलं आहे. आता हा डब्बा आपण काढून घेऊ आणि लगेचच किंवा गरम गरम असताना ही पोटली एका ताटामध्ये ठेवायची आणि उघडून यामधलं सर्व पीठ बाहेर काढून घ्यायचं आहे. पीठ चांगलं वाफवून घेतलेलं असल्यामुळे या पिठाचा असा एक घट्ट असा दगड तयार होतो किंवा हे कडक होतं.
गरम गरम असताना हे पीठ आपण तोडून घेऊ. ही प्रोसेस शक्यतो गरम गरम असतानाच करायची, थंड झाल्यानंतर सुद्धा तुम्ही करू शकता. पण गरम असल्यामुळे हे गव्हाचं पीठ थोडंसं ठिसूळ असतं, त्यामुळे ते फोडायला खूप सोपं जातं. पण या उलट जर थंड करून तुम्ही हे फोडलं तर खूप जास्त कडक होतं आणि ते फोडायला खूप भारी जातं, लवकर हे तोडल्या सुद्धा जात नाही. तुम्ही दोन्ही पद्धतीने करू शकता, चकलीच्या चवीत काहीच फरक पडत नाही. आधी मी हाताने याचे तुकडे करून घेतले, नंतर मुसळीच्या मदतीने याला बारीक करून घेतलेलं आहे. मुसळीने चांगलं ठेचून ठेचून मी हे पीठ बऱ्यापैकी बारीक करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे चाळून घ्यायचं आहे, तर त्याच ताटामध्ये मी चाळून घेत असल्यामुळे याला थोडंसं साईडला करून घेतलं आणि दुसऱ्या बाजूला एका चाळणीमध्ये हे पीठ थोडं थोडं करून चाळून घेणार आहे. जे पीठ व्यवस्थित बारीक झालेलं आहे ते चाळणीतून बाहेर पडतं आणि जे मोठे मोठे खडे राहिलेले आहेत तर ते चाळणीच्या वरती राहतात. तुम्ही बघू शकता खालच्या बाजूने मस्त एकसारखं बारीक असं पीठ आपल्याला मिळालेलं आहे आणि चाळणीमध्ये असे मोठमोठे खडे राहिलेले आहेत. हे मोठमोठे खडे तुम्ही मुसळीच्या मदतीने परत एकदा चांगलं ठेचून याला बारीक करून घेऊ शकता. या पद्धतीने हे पिठाचे खडे ठेचून घ्यायला वेळ थोडासा जास्त लागतो, तर लवकर होण्यासाठी असं माझ्यासारखं एखाद्या मिक्सरच्या भांड्यामध्ये याला काढून घ्यायचं आणि मिक्सर चालू बंद करून याला मस्त बारीक असं याचं पीठ करून घ्यायचं. मिक्सरमध्ये अगदी पाच ते दहा सेकंदमध्येच आपलं पीठ बारीक तयार होतं आणि हे पीठ परत एकदा आपल्याला चाळणीच्या मदतीने चाळून घ्यायचं आहे. इथे माझं सर्व पीठ चाळून झालेलं आहे आणि चाळून झाल्यानंतर त्यावरती असं थोडे थोडे बारीक कण राहिलेले आहेत, तर हे कण आपल्याला परत एकदा बारीक करता येत नाहीत, त्यामुळे ते टाकून द्यायचे, पण यामध्ये वापरायचे नाहीत. इथे आपलं चकलीचं पीठ तयार आहे. चकली जास्त चविष्ट बनण्यासाठी आपण एक वाटण बनवून घेऊ. वाटण बनवण्यासाठी इथे मी मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या घ्यायच्या किंवा तुम्हाला तिखट किती हवं त्यानुसार हिरव्या मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आठ ते दहा लसूण पाकळ्या, तीन ते चार आल्याचे काप आणि अगदी थोडीशी कोथिंबीर घ्यायची. हे वाटण करण्यासाठी कोथिंबीर थोडीशी कमीच घ्यायची. नंतर झाकण लावून मिक्सरला याचं बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे. इथे मी जरा देखील पाणी न टाकता मस्त बारीक असं वाटण करून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पाणी टाकून सुद्धा याला बारीक करून घेऊ शकता. असं हिरव्या मिरचीचं वाटण चकलीमध्ये टाकलं की चकलीची चव अगदी दुप्पट वाढते आणि खूप जास्त टेस्टी सुद्धा बनते. आता चकलीच्या पिठामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि बनवून घेतलेलं हिरव्या मिरचीचं, अद्रक, लसूण आणि कोथिंबीरीचं वाटण सुद्धा टाकायचं आहे. नंतर पाव चमचा ओवा टाकायचा आहे. पोहे खाण्याचे दोन चमचे यामध्ये पांढरे तीळ टाकायचे आहेत. नंतर अगदी थोडंसं यामध्ये हिंग टाकायचं आहे. पाऊण चमचा जिरे पावडर, पाऊण चमचा धने पावडर आणि अगदी चिमूट भरून किंवा अगदी थोडंसं यामध्ये हळद टाकायची आहे. आणि पाव चमचा यामध्ये मी बेडगी मिरची पावडर टाकलेली आहे. ही तुमच्याकडे असेल तर टाका किंवा नाही टाकली तरी सुद्धा चालेल. आता हे सर्व पावडर मसाले या पिठामध्ये कोरडेच छान एकत्र करून घ्यायचे आहेत. नंतर आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण बनवून घेतलेलं होतं तर त्याला हे मिरचीचं वाटण थोडंसं लागलेलं आहे, तर त्यामध्येच मी पाणी टाकून घेतलेलं आहे. तर सुरुवातीला या वाटणाच्या पाण्यानेच मी चकलीचं पीठ भिजवून घेते.
थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे चकलीचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. कोणत्याही प्रकारच्या चकलीचं पीठ भिजवून घेत असताना ते मस्त मऊ किंवा सॉफ्टच भिजवून घ्यायचं. चकलीचं पीठ मस्त सॉफ्ट भिजवलेलं असल्यामुळे चकली पाडताना ती अजिबात तुटत नाही. या उलट जर घट्ट भिजवून घेतलं तर चकली बनवत असताना ती मध्ये मध्ये तुटते. इथे माझं चकलीचं पीठ भिजवून झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता की मस्त सॉफ्ट आणि मऊ लुसलुशीत असं हे पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता हे भिजवलेलं पीठ आपल्याला जवळपास दोन मिनिट चांगलं मळून घ्यायचं आहे. चकलीची ही कणिक जर आपण आताच चांगली मळून घेतली तर प्रत्येक वेळेस साच्यामध्ये भरत असताना परत परत त्याला मळून घ्यायची गरज पडत नाही. पीठ चांगलं मळून घेतलेलं आहे आणि या पिठाचे एकसारखे असे तीन भाग करून घेतलेले आहेत. यापैकी एका उंड्याचा आपल्याला असा रोल बनवून घ्यायचा आहे. असा एकसारखा रोल बनवून साच्यामध्ये भरून घेतला की चकली पाडताना ती मध्ये मध्ये तुटत नाही आणि एकसारखी अशी चकली बनवल्या जाते. रोल बनवून झाल्यानंतर आपल्याला साचा घ्यायचा आहे किंवा याला काही ठिकाणी सोरा सुद्धा म्हटलं जातं. साच्यामध्ये किंवा सोऱ्यामध्ये चकलीची प्लेट टाकत असताना जो चकलीचा खरखरीत भाग आहे तो खालच्या बाजूने टाकायचा आहे, म्हणजे चकलीला काटे खूप सुंदर पडतात. आणि तुम्हाला हवं असेल तर साच्याच्या आतल्या बाजूने तुम्ही थोडंसं तेल लावून घेऊ शकता. आता या साच्यामध्ये बनवून घेतलेला तो रोल ठेवायचा आहे आणि छान दाबून भरून घ्यायचा आहे. मी बनवलेल्या रोलनी साचा पूर्ण भरलेला नव्हता तर त्यामध्ये मी थोडंसं वरून पीठ टाकून घेतलेलं आहे आणि साचा सर्व भरून घेतलेला आहे. आता झाकण लावून घ्यायचं. झाकण लावून झाल्यानंतर आपल्या इथे चकली पाडण्यासाठी साचा तयार झालेला आहे. आता आपण लगेचच याच्या चकल्या पाडून घेऊ. चकली पाडत असताना जे सुरुवातीचं टोक आहे तर ते थोडंसं जवळ करून घ्यायचं. असं केल्यामुळे चकलीच्या मध्यभागी खूप मोठा गॅप दिसत नाही. चकली पाडत असताना तुम्ही बघू शकता मध्ये कुठेही ती तुटत नाही आहे, अगदी सहज बनवली जात आहे. सर्व चकल्या अगदी एकसारख्या होण्यासाठी सुरुवातीचं टोक आणि शेवटचं टोक हे दोन्ही एका लाईनमध्ये आलं किंवा एकावरती एक आलं तर सर्व चकल्या अगदी एकसारख्या होतात, कुठलीच चकली लहान किंवा मोठी होत नाही. इथे मी पाच ते सहा चकल्या बनवून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता की सर्व चकल्या अगदी एकसारख्याच झालेल्या आहेत. चकली उचलण्यासाठी अशी उलटण्याच्या मदतीने उचलून घ्यायची आहे, म्हणजे त्याचे काटे कुठेही मुडल्या जात नाहीत किंवा दबल्या जात नाहीत. आता आपण ह्या चकल्या तळून घेणार आहोत. तर तळण्यासाठी कढईमध्ये मी तेल आधीच गरम करायला ठेवलेलं आहे. तेल मोठ्या आचेवरती चांगलं गरम करून घ्यायचं आणि या गरम तेलामध्ये उलटण्याच्या मदतीने एक एक करून चकली सोडायची आहे. चकल्या तळत असताना तेलामध्ये एका वेळी जास्त चकल्या सोडायच्या नाहीत, तेलामध्ये बसणार एवढ्याच सोडायच्या आहेत. सुरुवातीचे तीस ते चाळीस सेकंद चकलीला अजिबात झारा वगैरे लावायचा नाही. मोठ्या आचेवरती चकल्या चांगल्या फ्राय करून किंवा तळून घ्यायच्या. तीस ते चाळीस सेकंद झाल्यानंतर किंवा चकलीवरचे बुडबुडे थोडेसे कमी झाल्यानंतर चकली झाऱ्याच्या मदतीने पलटवून घ्यायची आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा चकली आपल्याला मोठ्या आचेवरती पंधरा ते वीस सेकंद तळून घ्यायची आहे. चकलीवरचे बुडबुडे बऱ्यापैकी कमी झाल्यानंतर गॅस हा मध्यम करायचा आणि मध्यम आचेवरती पंधरा ते वीस सेकंद चकली आपल्याला तळून घ्यायची आहे. यामुळे चकली खूप जास्त लालसर होत नाही आणि चकली आतपर्यंत सुद्धा मस्त तळली जाते. इथे ह्या चकल्या तळून झालेल्या आहेत. आता याला तेलामधून बाहेर काढून घेऊ आणि उरलेल्या चकल्या सुद्धा याच पद्धतीने तळून घेऊ.
आधीची चकलीची बॅच तळण्यासाठी शेवटी शेवटी आपण गॅसची फ्लेम ही मध्यम केली होती, त्यामुळे तेलाचं टेम्परेचर हे थोडंसं कमी झालेलं असतं. त्यामुळे नंतरच्या चकल्या तेलामध्ये सोडायच्या आधी मोठ्या आचेवरती पाच ते सहा सेकंद तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि नंतरच यामध्ये एक एक करून चकली सोडायची आहे. मी इथे सांगितलेल्याप्रमाणे जर तुम्ही चकली तळून घेतली तर चकलीला रंग सुद्धा खूप सुंदर येतो. चकली आतपर्यंत मस्त तळली सुद्धा जाते आणि मस्त कुरकुरीत सुद्धा होते. इथे आपल्या परत टाकलेल्या चकल्या सुद्धा मस्त तळून झालेल्या आहेत. याला सुद्धा तेलामधून बाहेर काढून घेऊ आणि काढताना सर्व तेल नितळून घेऊ. याच पद्धतीने मी सर्व चकल्या तळून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता सर्व चकल्यांना अगदी एकसारखा आणि सुंदर असा रंग आलेला आहे. खूप जास्त लालसर सुद्धा आलेला नाही आणि चकलीला काटे सुद्धा अप्रतिम पडलेले आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही बघू शकता की सर्व चकल्या अगदी एकसारख्या झालेल्या आहेत. एकावरती एक ठेवल्यानंतर त्या खालची चकली सुद्धा दिसत नाही आहे. तुम्ही जर इथे मी सांगितलेली ट्रिक लक्षात ठेवली तर तुमच्या सुद्धा चकल्या अगदी एकसारख्या होणार, कुठलीच चकली लहान किंवा मोठी होणार नाही. आणि तुम्ही बघू शकता की चकली हातावरती घासल्यानंतर सुद्धा हाताला जरा देखील तेल वगैरे लागलेलं नाही. याचा अर्थ चकली अजिबात तेलकट झालेली नाही आणि चकली अजिबात तेलकट होत सुद्धा नाही. चकली तोडल्यानंतर अगदी सहज तुटत आहे आणि तुम्ही चकलीचा आवाज सुद्धा ऐकू शकता. मग तुम्हाला आजच्या चकल्या कशा वाटल्या हे मला कमेंट करून सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.